नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा आणि तसेच राहता बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर जुन्नर आळेफाटा आणि राहता बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, दुपारनंतरची ताजी अपडेट आहे. तर जुन्नर आळेफाटा बाजार समिती आहे, कांदा आहे उन्हाळ, तर आवक आहे चार हजार सातशे पंधरा क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला आहे अकराशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे पंचवीसशे दहा रुपये क्विंटल मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव. तर जास्तीत जास्त दर जुन्नर आळेफाट्यामध्ये पस्तीसशे पन्नास रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर ही मोठी वाढ जुन्नर आळेफाट्यात बघायला मिळत आहे. तर पुढील बाजार समिती आहे राहता. तर राहता बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळी, आवक सहा हजार दोनशे पंधरा क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून राहता बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे सातशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव राहता बाजार समितीमध्ये पंचवीसशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर जास्तीत जास्त दर राहता बाजार समितीमध्ये अडतीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मित्रांनो, जवळपास चार हजार रुपयेपर्यंत कांदा जाऊन पोहोचलेला आहे. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव.